कमी पावसाळ्यामुळे थोडंसं पिकांच्यावर परिणाम झाला आहे, त्याच्यामुळे पीक एवढं वाढत नाही. आता निसर्गावर सगळंच ठेवले, म्हणजे शेतकऱ्यांचे काही एवढं येणार नाही असं वाटतं आहे मला.
उत्पन्नात घट होईल.
हा, घट येईल बुवा मला वाटतं आहे.
अच्छा, म्हणजे आता गेल्या चार पाच दिवसापासून पाऊस बी नाही आहे.
नाही, पाऊसच आला नाही तीन चार दिवसापासून. तर आता पिकं पाणी मागताय, पण पाणी नाही पडत आहे.
आणि
आता त्या देवाच्या हातात आहे सगळं.
बरोबर. आतापर्यंत किती खर्च फवारणी झाली?
फवारणी दोन एक फवारणी झाले, त्यानंतर मटेरियल दिले गेले, मटेरियल महाग आहे. आता शेतकरी किती थोडं थोडं लाय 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 देतोच, असं आहे.
बरोबर. सगळ्या याच्यात भाववाढ झालेली आहे.
हा, सगळेच भाव वाढले. पी तुमच्या बियाण्यामध्ये भाव वाढला आहे, तुमच्या मटेरियलमध्ये भाव वाढला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना काय पुरवतं? फवाऱ्यामध्ये भाव वाढला आहे, शेतकऱ्यांना काहीच पुरवत नाही ना. याच्यात अगो हे मजुरी वाढली आहे, तीनशे रुपये रोज घेतात, त्याच्यात पुरवडत नाही अगो शेतकऱ्यांना.
बरोबर.
दोन्ही वाजेतच सुटून जातात मजूर, त्यांना द्यायचे का ते हे करायचे का आपण काय का घ्यायचे?
मटेरियल घ्यायला गेलं का आणखी लिंकिंग असते.
हा, लिंकिंग जास्त देतात ते.
जास्त देतात.
हा, काय ते मटेरियल बी काय देईल माणूस.
बरोबर.
अशी गंमत चालू आहे शेतकऱ्यांची.
अरे
शेतकऱ्यांचे भरपूर हाल आहे हो या वर्षी तरी.
हां. कापूस जो लागवड होतो आपल्या तालुक्यात तो लाग कमी झालेला दिसतो यावर्षी.
हा, यावर्षी भरपूर कमी आहेत. या वर्षी असं कमी केलं आहे पिकावर ते जी बोंडअळी जल्दी येऊन जातं, म्हणून त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काय केलं, हे पीक नकोच बुवा, त्याच्यामुळे लोकांनी हे बंदच करून टाकलं बहुतेक.
आणि भाव भावही मिळत नाही.
आणि भावबी एवढं देत नाही ते, त्याच्यामुळे लोक शेतकऱ्यांनी कमीच करून टाकलं यावर्षी.
बरोबर बरोबर. म्हणजे भरपूर कापूस कमी झाला.
हो, म्हणजे नव्वद टक्के होतं ते मी सांगणं पन्नास टक्के बी नाही होणार आता.
पन्नास टक्के नाहीत ना.
नाही, भरपूर कमी झालं आहे.
नाही. खर्च शेतकरी करतो आणि भाव.
भाव भेटत नाही, त्याच्यामुळे मग काय करेल तो शेतकरी, काय लाईल त्याला, अशी गंमत आहे.
बरोबर. बरं. आणि आता शेतात प पा पावसाची आवश्यकता आहे.
पावसाची आवश्यकता आहे, पाऊस आला तर शेतकरी राहील, नाही तर काही नाही मग शेतकऱ्यांना मग हालच आहे.
नाही. अजून कर्जबाजारी.
कर्जारी बाजारी होणारच आहे शेतकरी मग.
बरोबर.
आणि गव्हर्मेंट शेतकऱ्याला काही देत नाही,
बाकी सग सगळ्यांना देतात.
सगळ्यांना देतात.
अच्छा.
असं आहे, काय करायचं.
शेत.
हा दिला आपल्याला कमीत कमी ते भेटलं तर मग शेतकरी काहीतरी मोहरी चालेल, नाही भेटलं तर काय शेतकरी जाणार आहे मोहरी.
हां. बरोबर बरोबर.